नमस्कार, स्वरूप छंदकलामध्ये तुमचं नेहमीप्रमाणेच खूप खूप स्वागत. स्वादिष्ट पाककला आणि आकर्षक हस्तकला यासाठी हे चॅनेल सबस्क्राईब करा आणि चॅनेलवरचे बाकीचे व्हिडिओज बघून घ्या. तुम्हाला सगळे व्हिडिओज नक्की आवडतील. तर आज करूया कच्च्या पपईचे पदार्थ. कच्ची पपई उपासाला चालते किंवा एरवीसुद्धा आपण भाजी करून वगैरे खाऊ शकतो. कच्च्या पपईमुळे आपण वजन कंट्रोलमध्ये ठेवू शकतो आणि डायबिटीससाठी सुद्धा कच्ची पपई खावी किंवा एकंदरीतच पपई खावी असं सांगतात. तर आज उपासाचे पदार्थ करायचे आहेत. एकूण मी तीन पदार्थ दाखवणार आहे आणि हे पदार्थ उपासाला तीनही चालतात. तुम्ही एरवीसुद्धा हे पदार्थ करू शकता. तर त्यासाठी इथे मी पपई संपूर्ण धुवून घेतला आहे, कारण पपई काढला की त्याला चीक असतो, तर तो धुवून घ्यायचा पपई व्यवस्थित आणि त्याच्यानंतर त्याची सालं काढून घ्यायची. तुम्ही विळीवर सालं काढा किंवा सुरीने काढा किंवा सोलणं घेऊन काढा, कसंही काढली तरी चालतील. व्यवस्थित पांढरा शुभ्र दिसेपर्यंत सालं काढून घ्यायची आणि त्यानंतर तो किसून घ्यायचा आहे. किसणीवर वेगवेगळे तीन प्रकार असतात, बारीक असते, मध्यम असते आणि मोठी असते. तर बारीक करायचं असेल म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करत असाल तरी पण चालतं, परंतु बारीक किसायला खूप वेळ लागतो आणि आपला मग हात पण दुखायला लागतो. त्यापेक्षा मोठ्या सगळ्यात मोठ्या किसणीवर जर आपण हे किसून घेतलं तर एकतर पटापट किसून होतं आणि दुसरी गोष्ट की आपल्याला थोडंसंच जाडसर मिळतं, अति काही जाडसर मिळत नाही आणि प्रत्येक पदार्थामध्ये ते खात असतानासुद्धा आपल्याला त्याचा आस्वाद घेता येतो, आनंदही मिळतो. तर म्हणूनच मी हे पटापट होईल अशा दृष्टीनं सगळ्यात जाडसर असणारी किसणी वापरली आणि त्याप्रमाणे हे सगळे किसून घेतले. आता हे किसून झाल्यानंतर याला पुन्हा धुवायची खरं तर गरज नाही आहे, पण तुम्हाला धुवायचे असेल तर किस तुम्ही धुवून घ्या. जेव्हा आपण सालं काढतो पपईची त्याच वेळेला पपई धुवून घ्यायची पुन्हा एकदा, म्हणजे तो सगळा चीक निघून जातो. आता इथे मी तूप घेतलं, तुपात जिरं घातलं, मिरची घातली आणि त्यावर हा किस घातलाय. इथे हा मी किस शिजवत नाहीये, तर फक्त तुपाच्या फोडणीवर टाकलाय.
तुम्ही तुपाची फोडणी तयार झाल्यानंतर गॅस बंद केला तरी चालतो किंवा सगळा किस घालत असेपर्यंत गॅस चालू ठेवला तरी पण चालेल. पण हा किस शिजवायचा नाही आहे, कच्चाच ठेवायचा आहे. आणि म्हणूनच तुपाची फोडणी तयार झाली म्हणजे तूप तापवायचं आणि त्याच्यामध्ये जिरं मिरची घालायची आणि नंतर एकतर लगेचच गॅस बंद करायचा किंवा पपईचा किस टाकल्यानंतर मग गॅस बंद करायचा. त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. हवं असेल तर ॲडिशनल खोबरं घातलं तरी चालेल. मीठ घातलं आहे आणि त्याच्यानंतर साखर घातली आहे. कच्च्या पपईची चव किंचितशी तुरट लागते आणि म्हणून याच्या जोडीला साखर घालायची. साखरेनं याची चव एन्हान्स होते. चव वाढवण्यासाठी आणि रुची आणण्यासाठी पदार्थामध्ये साखर वापरावी. साखरेमुळे पदार्थ गोड होत नसतो. म्हणजे आपण जेव्हा चमचाभर दोन चमचे जेव्हा साखर वापरतो तेव्हा काही तो पदार्थ गोड होत नसतो, पण त्या पदार्थाची रुची मात्र नक्की वाढते, म्हणूनच वापरायची. तर आपली इथे कच्च्या पपईची कोशिंबीर तयार आहे. ही आपल्याला शिजवायची नाही आहे, मी मगाशी म्हटलं, ही नुसतीच अशी अशा प्रकारची कच्च्या प्रकारची खायची आहे. याच्यामध्ये आता ही तयार तर झालेली आहे कोशिंबीर, परंतु तुम्ही जेव्हा वाढायला घ्याल किंवा स्वतः खायला घ्याल तेव्हा यामध्ये गोडसर दही घालून खाल्लत ना तर ही कोशिंबीर आणखीन सुंदर लागते, चवीलाही चांगली लागते आणि कच्ची असल्यामुळे आपल्याला किंचित ती चावूनही खायला मस्त वाटते. तुम्ही ही नुसती उपासाला खाऊ शकता किंवा आपल्या स्वयंपाकामध्ये सुद्धा रोजच्या तुम्ही ही कोशिंबीर म्हणून वापरू शकता. बाकीची उरलेली कोशिंबीर फ्रीजमध्ये ठेवली तरी पण चालेल, पण यामध्ये दही घालून मात्र ठेवू नका, कारण याला पाणी सुटतं. अशी चविष्ट स्वादिष्ट कच्च्या पपईची कोशिंबीर तयार तर झालेली आहे, आता खाऊनही बघा. तुम्हीही कधीही करून बघा आणि खाऊन कशी लागते नक्की सांगा. चला आता मात्र आपण दुसऱ्या पदार्थाकडे वळू. तसंच मगाशी जसं सांगितलं त्याप्रमाणेच इथे सुद्धा कच्ची पपई किसून घेतलेली आहे आणि तूप घेतलं आहे. तूप जरासं गरम केलं की त्यामध्ये किसलेली पपई घालायची आणि ही जराशी परतून घ्यायची.
आपल्याला ही जराशी मऊसर करायची आहे, म्हणून ही जरा स्वाद येईपर्यंत आपण परतून घ्यायची. आणि त्यामध्ये अर्ध भांडं इथे मी ही पाणी वापरलं आहे, म्हणजे आता आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. मगाशी तुपावर परतली आणि आता आपल्याला पाणी घालून जराशी ही शिजवून घ्यायची आहे. तुपा ही मगाशी म्हटलं तसं ही पपई किंचित तुरट लागते, त्यामुळे तुपावर परतत असतानासुद्धा एक थोडासा तुरट वास येतो आणि हा तुरट वास खूप छानही असतो. बऱ्याच जणांना असा तुरट वास आवडतोसुद्धा. तर आता ही पपई सत्तर ऐंशी टक्के शिजलेली आहे. आता याच्यामध्ये साखर घालायची. साखर, मीठ, तिखट हे घटक पदार्थ जे असतात हे आपल्या आवडीनुसार आणि चवीनुसार वापरायचे असतात. त्यामुळे साखर तुमच्या गोडी जशी तुम्ही वापरता त्याप्रमाणे साखर वापरा. आता ही साखर आपण पूर्ण विरघळून घेऊया आणि त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स वापरा. मी इथे चारोळी वापरणार आहे आणि वेलची पूड वापरणार आहे. वेलची पूड म्हणजे त्याच्याबरोबर जायफळ पूड पण मी एकत्र ठेवलेली आहे. तर हे पुन्हा एकदा साखर विरघळवत असताना पपईसुद्धा पुन्हा एकदा शिजतोय, तेवढा आपल्याला पुरेसा आहे. पूर्ण शिजवून म्हणजे त्याचा गचका होईल असं आपल्याला शिजवायचं नाही आहे. त्याच्या जो आपण किस घेतलेला आहे तो बऱ्यापैकी तसाच किस राहील आणि आपल्याला थोडीशी खीर नंतर चावून पण खाता येईल तो किस. अशा पद्धतीनं आपल्याला किस शिल्लक ठेवायचा आहे, अगदी खूप शिजवून नाही घ्यायचा. आणि त्यानंतर याच्यामध्ये तापवलेलं पण थंड केलेलं दूध मी वापरलं आहे. जर तुम्हाला अशी थंड करून प्यायची असेल खीर तर तशी प्या, गरम आवडत असेल तर गरम प्या. मी इथे चारोळी वापरलेली आहे फक्त, बाकीचे ड्रायफ्रूट्स मी वापरलेले नाही आहेत. पण चारोळीसुद्धा खिरीमध्ये खूप छान लागते, कारण मध्ये मध्ये चारोळीचा दाणा येतो आणि चावायला मस्त लागतो. तुम्ही या पद्धतीनं अशी खीर करून बघा. तुम्ही एरवीसुद्धा अशी वापरू शकताच, पण त्याचबरोबर सणासुदीला पाहुणे येतील त्यावेळेला अशी जर तुम्ही खीर करून खायला दिलीत तर तो गोड पदार्थ म्हणून पण होतो आणि अभिनव पदार्थ म्हणूनही खीर बाकीच्यांना आवडू शकते. तर आता मी त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा हा पपई किसून घेतला आहे. इथे मी दोन अख्खे पपई किसून घेतलेले आहेत, कारण मी आता पपईचा हलवा बनवणार आहे.
तर हलव्यासाठी मी इथे पुन्हा तसंच मगाशी आपण दोन्ही पदार्थांमध्ये तूप वापरलं होतं, तसंच इथे पण मी आत्ता तूप वापरलं आहे. आपण बऱ्याचदा गाजराचा हलवा करतो, तर मी हा त्याच पद्धतीनं पण तरी पण वेगळ्या पद्धतीनं हा राजेशाही पद्धतीचा कच्च्या पपईचा हलवा बनवते आहे. तर तुम्ही नक्की ही पण रेसिपी पूर्ण बघा, नक्की हा प्रकार तुम्हाला आवडेल. इथे आता मी हा कच्चा पपई जाडसर किसून घेतलेला आहे आणि तो तुपावर आता मी परतून घेणार आहे. जरासा तुरट असल्यामुळे इथे छानसा परतून घ्यायचा, कारण आपल्याला हलवा बनवायचा आहे. खीरीत आपण पाणी घालून किस शिजवतो, इथे काही तसं करता येणार नाही आहे, म्हणून हा छान परतून घ्यायचा. मध्ये हवं असल्यास झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचा. वाफेवर शिजवला तरीसुद्धा ह्याची चव छान लागते, त्यामुळे आपण जास्त आधी परतून घ्यायचा, म्हणजे याचा तुरटपणा जरा कमी होईल आणि तुपात छान परतून घेतल्यामुळे त्याला स्वादही छान येतो. तर आता इथे मी खोबरं पण हे खवून घेतलेलं आहे, अख्खा एक नारळ खवून घेतलेला आहे, कारण मी पपया दोन वापरलेत मीडियम साईजच्या, म्हणून मी इथे अख्खा एक नारळ खवून घेतलेला आहे. आता हे मिक्सरला लावायचं आणि या पद्धतीनं, म्हणजे हा ओलसर थोडासा आहे त्याच्यामुळे वाटून घेतलं आहे, ते जरासं ओलसर झालं आहे आणि त्यामध्ये मी किंचित चमचाभर पाणी घातलं होतं. आपल्याला ज्यूस टाईप नाही करायचं आहे, पण वाटून घ्यायचं आहे. तर हे खोबरं मी इथे वाटून घेतलं आहे, हे या पद्धतीनं बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे चटणीला जसं आपण बारीक वाटतो त्या टाईपने. आता हा माझा किस परतून झालेला आहे आणि तुम्ही बघताय कोरडा आहे. तर यामध्ये आता मी हा वाटलेलं खोबरं जे आहे ते यामध्ये घालणार आहे. त्याआधी ही छान पपई ढवळून घ्यायची, मोकळी करून घ्यायची आणि आता तुम्हाला मी दाखवते, ही साधारणतः सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेली आहे. आता या वेळेला आपल्याला याच्यामध्ये वाटलेलं खोबरं घालायचं आहे.
खोबरं वाटून घेतल्यामुळे म्हणजेच बारीक करून घेतल्यामुळे या हलव्यामध्ये ते एकजीव होणार आहे. नुसतं खोबरं आपण खवलेलं खोबरं असतं ते जशास तसं घातलं तर त्याची थोडे पापुद्रे लहान मोठ्या साईजचे असतात, त्यामुळे आपण जसं म्हणजे नाश्त्याच्या वेळेला वगैरे जसं वरून खोबरं खातो त्या टाईपने ते लागू शकतं, म्हणून इथे घेताना वाटून घेतलेलं आहे आणि त्याच्या जोडीला थोडीही साय घेतलेली आहे. साईमुळे ह्याला खूप छान टेक्स्चर येईल आणि सॉफ्टनेस येईल. आणि आता खोबरं, साय आणि हा पपई सगळा पुन्हा एकजीव करून घ्यायचा आणि थोडंसं पुन्हा एकदा परतून घ्यायचं. हे असं आपण परतून घ्यायचं, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खोबरं आणि साय त्या पपईच्या किसामध्ये एकजीव होऊन जाईल या टाईपने आपल्याला हे ढवळायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात साखर घालायची आहे. दोन्ही पदार्थ आता मी जे दाखवले त्याच्यामध्ये मी साखर वापरलेलीच होती, पण त्याचबरोबर याच्यामध्ये सुद्धा साखर घालत असताना जसं मी नेहमी सांगते त्याच पद्धतीनं तुमच्या अंदाजानुसार आणि तुम्हाला जितकं गोड आवडतं त्याप्रमाणे पपईचा किस किती आहे याच्यावर अवलंबून राहील हे प्रमाण, त्यामुळे त्या प्रमाणात साखर घ्यायची. आणि आता साखर पण ह्याच्यामध्ये आपण ढवळून विरघळवून घ्यायची आहे. सगळं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. यामध्ये खोबरं घातलेलं आहे ते सुद्धा आपल्याला याच्या जोडीला शिजवूनच घ्यायचं आहे, नाहीतर हा हलवा जास्त दिवस टिकणार नाही. पण तुम्ही जर हे व्यवस्थित खोबरं शिजवलेलं असेल तर नक्की हा चार पाच दिवस तुम्ही हलवा खाऊ शकता, म्हणजे फ्रीजच्या बाहेर ठेवून. फ्रीजच्या आतमध्ये ठेवलं तर हा नक्की आठ दहा दिवस खाता येईल आणि हा इतका स्वादिष्ट होतो दोन दिवसातच संपून जाईल. आता हे आपण अशा पद्धतीनं ढवळत राहिलं की खोबरं आणि साखर याच्या मिश्रणामुळे हे पातळ होईल आणि छान एकजीव होईल. आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर खाली चिकटू शकतं आणि असं करपल्याचा वास आला तर हलव्याची सगळी मजाच निघून जाईल. तर आता याच्यामध्ये मी काजू, बदाम, पिस्ता आणि मनुका असे सगळे ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत. खोबरं पण आहे आणि सगळे ड्रायफ्रूट्स पण आहेत, त्यामुळे हा खायला अतिशय राजेशाही थाटातला हलवा आपल्याला खायला मिळतो. तर तुम्ही कुणालाही खायला दिलात ना, मुळात आधी ह्याची चव बघितल्यानंतर कुणाच्याही लक्षात येणार नाही की हा कच्च्या पपईचा हलवा आहे. तुम्ही हा प्रयत्न करून बघा नक्कीच.
यामध्ये मी स्वादासाठी वेलची पावडर पण घातली आहे. तुम्ही हे सगळे पदार्थ करून बघा आणि मला नक्की सांगा की तुम्हाला कसे वाटले. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील आणि या पण रेसिपी आवडल्या असतील तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगत चला आणि नियमितपणे व्हिडिओ बघा, म्हणजेच माझ्या चॅनेलवर तुम्हाला पाककृती आणि हस्तकलासुद्धा बघायला मिळतील. तुम्ही अशा प्रकारचे पदार्थ जर कधी केले नसतील तर आता व्हिडिओ बघितल्यानंतर नक्की करून बघा आणि पाहुण्यांनाही खायला द्या, म्हणजे तुमच्याकडे आल्यानंतर अभिनव पदार्थ खायला मिळतात हे तुमच्या पाहुण्यांनाही कळेल. तर असे वेगवेगळे पदार्थ करून बघा आणि खाऊन बघा, मलाही सांगा कसे झालेत. यामध्ये एक सांगायची गोष्ट आहे, ती म्हणजे नुसत्या मी मन मनुका मगाशी घातल्या होत्या, पण शिजून तुम्ही बघू शकता या व्यवस्थित फुगलेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुपावर परतल्यानंतरच फक्त फुगतात, शिजतात व्यवस्थित असं नाही, तर या नुसत्या आपण मनुका वापरल्या तरीसुद्धा छान शिजतात आणि त्याचा स्वादही छान असतो. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा, म्हणजे तुमच्या पण मैत्रिणींना असे वेगळे पदार्थ बनवायला मिळतील. चला तर मग मी आता पुढच्या व्हिडिओच्या तयारीला लागते, तोपर्यंत तुम्ही हे सगळे पदार्थ खाऊन बघा.